Pachora तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन हद्दीतील कुऱ्हाड गावाजवळील उतावडी नदी काठाच्या वर झाडाझुडपात पिंपळगाव हरेश्वर पोलिसांतर्फे दारूच्या हातभट्टीवर रेड करण्यात आली असून एकूण अठ्ठावीस हजार रुपये किमतीची सातशे लिटर गावठी हातभट्टीचे गुड नवसागर मिश्रित कच्चे रसायन दारू रसायन मिळून आल्याने कच्चे रसायन नष्ट करण्यात आले आहे. तसेच कुऱ्हाड शिवारात तुकाराम भिल यांचे शेताजवळील नाल्यात झाडाझुडपात हातभट्टी दारू रेड करण्यात आली असून एकूण तीस हजार नऊशे साठ रुपये किमतीची त्यांपैकी सहाशे लिटर कच्चे रसायन, चार ड्रममध्ये भरलेले सहा हजार रुपये किमतीचे गुड नवसागर मिश्रित उकलते रसायन दोनशे लिटरची मापात पत्री ड्रममध्ये तसेच एका वीस लिटर मापाच्या प्लास्टिक कॅनमध्ये सुमारे बारा लिटरची तयार गावठी हातभट्टी दारू असे एकूण मिळून तीस हजार नऊशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्याने संशयित इसम नामे विनोद भिल, वय सत्तावीस वर्षे, राहणार कुराड व बापू मोरे, राहणार कुराड या दोघांविरोधात महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम पासष्ट फ प्रमाणे दोन गुन्हे दाखल करण्याचे काम पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन येथे सुरू आहे. सदर कारवाई पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे एपीआय प्रकाश काडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशनचे police head constable Shailesh Chavan, सहाय्यक फौजदार अरविंद मोरे, head constable Atul Pawar, constable Arun Rajput, constable Amol Patil, Yogesh Binkhede, Pramod Wadile यांतर्फे करण्यात आली आहे.